सगळ्यांनी ही जी लिंक आहे ती लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा जेणेकरून अधिकाधिक लोक या फेसबुक लाईक लाईव्ह ला जॉईन होते मित्रांनो जास्तीचा वेळ घेणार नाही आपण लागलीच सुरू करून देऊया सर्वांना शुभरात्री आणि नमस्कार खर तर आजचा हे फेसबुक लाईव्ह येण्याच्या पाठीमागचं एक महत्वाचं कारण आहे ते कारण म्हणजे आपण सगळे जण शासन निर्णयाची वाट पाहत आहोत आपल्या कामदानाच्या शासन निर्णयाची असं असताना शासन निर्णयाच्या अंमलबजावणीच पत्र येण्याच्या ऐवजी दुसरेच काहीतरी पत्र येणं सध्या सुरू झालेलं आहे हेही आपण पाहत आहोत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा चा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये बऱ्याच जणांकडून वेगवेगळ्या अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळत चाललेल्या आहेत की आज जी आर येणार उद्या जी आर येणार परवा जी आर येणार गेल्या पंधरा ते वीस महिन्याभरापासून ह्याच गोष्टी आपण ऐकत आहोत परंतु हा जी आर तर लांबच राहिला त्याच्या सोबत तर दुसऱ्याच नवीन काहीतरी गोष्टी शासन आपल्या समोर निर्माण करत चाललेला आहे आणि आपलं लक्ष दुसऱ्या दिशेनं डायव्हर्ट करण्याचाही विचार चाललेला आहे याच्या पाठीमागचं नेमकं अं रिझन ही आहे की कुठल्याही पद्धतीमध्ये आपल्या संदर्भामधला निर्णय हा वा, लांब लांबवायचा अशा प्रकारचा हे शासनाचं धोरण आहे परंतु मग या हा निर्णय लागवत असताना आपल्या शिक्षकांना दुसऱ्या कुठंतरी कुठल्या तरी, तरी बाजूला अं लक्ष डायवर्ट करण्यासाठी काहीतरी करणं नितांत गरजेचं त्याच्यासाठी त्यांनी एक डाव खेळला आणि तो परवाच्या दिवशी शनिवारी गेल्या शनिवारी अं तशा प्रकारचं म्हणजे शनिवारी म्हणण्यापेक्षा अं मागच्या साधारण पाच सहा दिवसापूर्वी आयुक्त महोदयांनी सर्व उपसंचालकांची आणि शिक्षण अधिकाऱ्यांची म्हणजे शिक्षण आयुक्त प्रताप सिंह यांनी सर्व शिक्षण अधिकारी व शिक्षण उपसंचालक यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना सक्त अशा प्रकारची ताकीद दिली की नागपूरचं जे प्रकरण घडलेलं आहे या नागपूरच्या प्रकरणाच्या चा रेफरन्स देऊन त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच कर्मचाऱ्यांचे कागदपत्र आम्हाला व्हेरीफाय करायचे आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टपणानं तशा प्रकारच्या सूचना सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत त्यानुसार जवळपास सर्वच जिल्ह्यातल्या सर्वच अधिकाऱ्यांनी वेतन अधीक्षकांनी आणि उपसंचालकांनी पत्र काढलेले आहे की जे की पत्र अतिशय आणि अतिशय घातक अशा प्रकारचे पत्र आहेत की ज्याच्यामध्ये स्पष्टपणानं त्यांनी सांगितलं की तुमच्या वैयक्तिक मान्यता ओरिजिनल वैयक्तिक मान्यता ओरिजिनल सेवा सातत्य ओरिजिनल संस्थेनं दिलेला नियुक्तीचे आदेश ओरिजिनल ठराव त्याच्या सोबतच ओरिजिनल अशा प्रकारचा शालार्थ आयडीचा आदेश असे हे कागदपत्र जमा करण्यासाठी त्यांनी एक लिंक दिलेली आहे सॉफ्टवेअरला आपल्याच शालार्थलाच तशा प्रकारचा एक टॅब दिली आणि या टॅब मध्ये हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला फिलअप करायला सांगितले आता याच्यामध्ये सगळ्यात मोठी एक गोष्ट सांगतो का मित्रांनो म्हणजे चोराला सोडून संन्याशाला फाशी देण्याचं जे प्रकार यांच्या चालू आहे जर का आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात विशेषतः आयुक्त साहेबाचा तर हा अतिशय आणि अतिशय घातक आहे कारण की याच्यामध्ये आयुक्त साहेबांना जे काही कारण दिले की आम्हाला ज नागपूरच्या प्रकरणामध्ये जवळपास सहाशेच्या वरती प्रकरणामध्ये आ, बोगस कागदपत्र म्हणजे तिथं बोगस म्हणण्यापेक्षा सदा सहाशेच्या वरती शालार्थ आयडी हे पूर्णपणे नियमबाह्य देण्यात आले आता नियम देण्यात आले म्हणजे काय तर त्यांच्या कुठल्याही ऑर्डर नव्हत्या कुठलेही अप्रुव्हल नव्हते कोणतीच गोष्ट नसताना त्यांचे शालार्थ आयडी मध्ये नाव आलं आता हे प्रकरण कधी घडलं दोन हजार एकोणीस पासून समोर घडलं दोन हजार एकोणीस पासून ते समोर त्याच्यामध्ये काही लोक अशा प्रकारचे मध्ये शालार्थ आयडी मध्ये आणण्यात आले परंतु शालार्थ प्रणालीमध्ये हे लोक आणल्याच्या नंतर आयुक्त आयुक्त साहेबानं म्हणजे आयुक्त साहेबांच्या आयु निर्देशानुसार सदरी कला अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले त्याच्यातल्या काही अधिकाऱ्यांना अटक केली काही अधिकाऱ्यांना चौकशीसाठी का उचलण्यात आलं आम्ही सगळ्यांनी सांगितलं की जे दोषी आहेत त्या दोषींना तुम्ही सजा दिलीच पाहिजे परंतु त्या दोषी पैकीचा एक मुख्य जो दोषी होता जो काल वाघमारे नावाचा एक कर्मचा, कर्मचारी कर्मचारी हा पकडला गेला परंतु आता याच्यामध्ये एक सांगा हे जे सहाशे सा, सहाशे साडे सहाशे लोक आहेत या कर्मचाऱ्यापैकी बहुतांश कर्मचाऱ्या कर्मचारी ज्या शाळेमध्ये दिले ह्या शाळा खूप मोठमोठ्या लोकांच्या आहेत राजकारण्याच्या आहेत त्याच्या पाठीमाग खूप मोठमोठे आक्का लोक बसलेले आहेत आणि हे त्याचेच म्हणजे गव्हर्नमेंट मध्ये काही जे धोंड बसलेले आहेत याच लोकांचे हे लोक आहेत आता या लोकांना वाचवण्यासाठी त्याचे मुख्य लोक बाजूला सोडले आणि बाजूला सोडल्याच्या नंतर त्यानं दुसरं एक नवीन प्रकरण काढलं का की महाराष्ट्रातल्या जवळपास जेवढे शिक्षक कर्मचारी आहेत अंशतः अनुदानित असतील किंवा अनुदानित असतील हे सगळेच कसे बोगस आहेत हे त्यांना सिद्ध करण्यासाठी नवीन एक डाव त्यानं रचला आणि हा डाव कुठला होता कुठला आहे तर समजा एखादा एकोणीसशे एको पंच्याण्णव लागलेला कर्मचारी किंवा एकोणीसशे जर सत्त्याण्णव लागलेला कर्मचारी या कर्मचाऱ्याची वैयक्त ओरिजिनल वैयक्तिक मान्यता ओरिजिनल सेवा सातत्य ओरिजिनल नियुक्ती आदेश ओरिजिनल ठराव या सगळ्याच गोष्टी ओरिजिनल अपलोड करा म्हणून सांगताय जे की आज सेवानिवृत्त व्हायला आलेले आहे म्हणजे अशा लोकांचेही डॉक्युमेंट त्यांना अपलोड करायला सांगितलं सांगताय आता मला सांगा बांधवांनो यांच्या कार वारंवार कारण वैयक्तिक मान्यता कशी घेतल्या जाते आपल्याला आप सगळ्यांना माहीत आहे की एक मोठीच्या मोठी फाईल बंच बनवावा लागतो ला त्याच्यामध्ये नियुक्ती आदेश असतात त्याच्यामध्ये जाहिरात असते त्याच्यामध्ये आपले द, द, आपले म्हणजे याचे क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट जोडलेले असतात हे या सगळ्या गोष्टी आपण जोडून रुजू अहवालासहित मुख्याध्यापक हा शिक्षण विभागामध्ये दोन प्रतीमध्ये हा प्रस्ताव दाखल करत असतो या दोन प्रतीमध्ये प्रस्ताव दाखल केल्याच्या नंतर एक प्रत त्याच ठिकाणी म्हणजे एक वशी म्हणून मुख्याध्यापकाला परत भेटते तर एक त्यांच्याकडे राहते तर अशा प्रकारचं अशा अशा प्रकारची फाईल शिक्षण विभागाकडं ठेवलेले असतात त्याच्यानंतर शिक्षण विभाग जेही वैयक्तिक मान्यता किंवा जोही आदेश देतात तेही चार स्वरूपामध्ये आदेश देतात किती स्वरूपामध्ये चार स्वरूपामध्ये एक संस्थेसाठी एक शाळेसाठी एक कर्मचाऱ्यासाठी एक कर्मचाऱ्यासाठी एक शाळासाठी म्हणजे संस्थेसाठी एक वेतन अधिक्षकासाठी आणि एक ठेवला ठेवलेला असतो स्वत शिक्षण विभागामध्ये असे चार आदेश असतात आता याच्याकडे ह्या सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना याच्याकडे ओरिजिनल संस्थेच्या ऑर्डर असताना याच्याकडे सगळ्याच डॉक्युमेंट आपले डॉक्युमेंटच्या आपल्या वैयक्तिक मान्यतेच्या फाईल असताना यांना दुसऱ्या फाईलची आमच्या मुख्याध्यापकांकडून किंवा आमच्या शिक्षकांकडून यांना दुसऱ्या फाईलची काय अपेक्षा काय गरज काय त्यांनी सारखं ते सांगतायत की जर त्याच्यामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याचे डॉक्युमेंट अपलोड केले नाही तर तो कर्मचारी बोगस ठरला जाणार म्हणजे जे दहा दहा वर्षापासून वीस वीस वर्षापासून वेतन घेत आहेत जे मागच्या सतरा दोन हजार सतरा सोळा पासून अनुदानित वाले वेतन घेत आहेत हे सगळे काय बोगस झाले या आयुक्ताच्या म्हणण्यानुसार म्हणजे यांना बोगस ठरवणार का मित्रांनो या आयुक्ताला आपण मागच्या एप्रिल महिन्यामध्ये याच्या कार्यालयासमोर आपण आंदोलन लावलं होतं हे आंदोलन लावलेलं लावलेला असताना आयुक्त साहेबांना स्पष्टपणानं आपल्याला भेटायला वेळ दिली नाही पाचशे सहाशे हो लोक याच्या दालनामध्ये उपस्थित होते बसलेले होते आमची आपली मागणी काय होती चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचं तुम्ही एक फक्त पत्रकारा पत् मग जर तुम्हाला शासन निर्णय ज्या वेळेला येत असतो तो शासन निर्णयाची तुम्ही अंमलबजावणी करत नाही आणि तुम्ही तुमच्या स्तरावरून डिक्टेटरशिप मध्ये आम्हाला आदेश आमच्या कर्मचाऱ्यांना आदेशित करता का की यायचं डॉक्युमेंट अपलोड करा नाहीतर यायचं पेमेंट ऑगस्टचं पेमेंट घेऊ नका म्हणून किंवा समोरच्या महिन्याचं पेमेंट यायचं टाकू नका म्हणून आम्ही आम्ही अशा प्रकारचा कुठलाही कुठल्याही स्वरूपातला आयुक्त साहेबाचा किंवा शिक्षण अधिकाऱ्याचा किंवा उपसंचालकाचा कोणत्याही आदेशाला जुमानणार नाही तुम्ही एखाद्या कर्मचाऱ्याचा आमच्या पेमेंट बंद करून दाखवा तुम्हाला नाही आम्ही संघटना काय असतात हे दाखवून दिलं तर नाव बदलून टाकतो कोणाला धमकी द्यायला लागला लागले आयुक्त अधिकारी कोणाला धमकी द्यायला लागलेत काल मला का याच्यावरून का नाशिक वरून फोन आला की तिथल्या वेतन अधीक्षकानं त्यांची मिटिंग घेतली आणि सांगितलं की तुमच्या सगळे डॉक्युमेंट आमच्याकडं तातडीनं सबमिट करा तरच आम्ही तुमचे वेतन काढूच म्हणून इतके दिवस कशाच्या कशाच्या आधारावर वेतन काढत होते दोन हजार सोळा सतराला जे शालार्थ आयडी दिले या दोन हजार सोळा सतराच्या शालार्थ आयडीच्या कोणाकडे आदेश दिले तुम्ही कुठला एखादा कर्मचारी आहे आदेश दिलेला किंवा कुठला एखादा अधिकारी आहे ज्याच्याकडे आदेश नाहीत म्हणून त्यांचे अरे बल्क स्वरूपामध्ये पुण्याला त्या ठिकाणी सगळ्या फाईल मागून घेतल्या होत्या पुण्यामध्ये त्या सगळ्याच्या सगळ्यांच्या नाव जेवढे नाव काले तेवढ्याच्या नाव ऍड करत गेले त्याचे आदेश शाळेकडे आहेत म्हणजे त्यांना तुम्ही काही घरी पाठवणार आहात का किंवा आता आता जो रिटायर होणारा कर्मचारी आहे या कर्मचाऱ्याच्या जवळ किंवा इथं या रिटायर होत असलेल्या कर्मचाऱ्याच्या शाळेमध्ये तो जेवढी सर्व्हिस झालेली आहे तेवढ्या मध्ये चार पाच मुख्याधापक बदललेले आहेत अरे आजचा का आज कागद तुमच्या शिक्षण विभागात आज दिलेला कागद उद्या आम्ही मागितला तर तो भेटत नाही तुम्हाला आणि तुम्ही आमच्याकडचे कागद कागदपत्र मागतात मित्रांनो याच्यासाठी आपण मुक्ता शिक्षक संघटना आणि छत्रपती संभाजीनगर मधल्या सगळ्या संग्डर संघटनांनी या गोष्टीवर बहिष्कार टाकलेला आहे माझं सगळं आमदार महोदयांना सुद्धा नम्र विनंती आहे की कुठल्याही प्रकारची मुदतवाढ मागून घेऊ नका आम्ही पाहिलेत आता पत्र काही जणांचे की मुदतवाढ कशासाठी मुदतवाढ मागून घ्यायची याच्यासाठी आम्हाला काही हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्ही मुदतवाढ मागून घेता आमच्यासाठी का, का कशासाठी इथं दहा दहा वीस वीस वर्षापासून राबणारा कर्मचारी हे काय म्हणजे काय दोषी आहेत काही लोक एका बाजूला आमचे सगळ्या अरे अंशता अनुदानित छतर याच्याकडे इतक्या फाईल पडलेल्या आहेत नको जवळ्या फाईल आपण यायला दिलेल्या आहेत प्रत्येक वेळाला फाईल दिलेली आहे प्रत्येक टप्प्यावर यायला तपासणीच्या फाईल दिलेल्या आहेत मग या फाईल याच्यात गेल्या पुढं एवढ्या फाईल याच्याकडे पडलेल्या असताना परत आमच्याकडून तुम्ही अपलोड कागदपत्र अपलोड करायला सांगता अंधवान मला हीच गोष्ट तुम्हाला सांगायची की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकाला स्पष्टपणानं सांगा कुठलाही एकही डॉक्युमेंट अपलोड करायचा नाही पाहूया याच्यामध्ये किती धब्बा खायचे एखाद्याचं पेमेंट बंद करून दाखवा एखाद्या कर्मचाऱ्याच्या आमच्या कर्मचाऱ्याच्या जीवाचं बरं वाईट जर झालं ना तर तुम्हाला दाखवून देतो नंतर काय संघटना असतात उठलं की सुटलं अरे जी ज्या गोष्टीची तुम्हाला म्हणजे अंमलबजावणी करायची ती सोडली तुम्ही दुसऱ्या भानगडी आमच्या पाठीमागे लावण्याचा प्रयत्न करताय का त्याच्यासाठी उद्या उठा शिक्षक संघटनेनं छत्रपती संभाजीनगर मध्ये याच्यासाठी येल्गार पुकारलेला आहे की आम्ही या गोष्टीवर बहिष्कार टाकतोय म्हणा आम्ही हे कुठलेही कागदपत्र तुम्हाला देणार नाही तुमच्याकडे आमचे हजार कागदपत्र पडलेले आहेत हजार वेळेला फाईल दिलेली आहे आम्ही तुम्हाला नको तेवढ्या वेळेला फाईल दिलेली आहेत मग ह्या फाईल दिलेल्या असताना फाई तुमच्याकडच्या फाईल जातात कुठं करा ना तुम्हाला मध्ये किती धमकायचं ते अपलोड करा ते किती शोधायचे तिथले कागदपत्र शोधा आमच्या लोकायला तुमची कोणीतरी तुमच्या तुमच्या सिस्टीम मधल्या लोकांनी जे बरबटलेले लोक आहेत तुमच्या मधले त्या लोकांनी ज्या बरबटलेल्या लोकांनी नको त्या चुकीच्या गोष्टी केल्या आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्या लोकांना वेठीला धरणार का आमचे हे आम्ही कधीही होऊ देणार नाही त्याच्यासाठी आम्ही स्पष्टपणानं आयुक्त साहेबांना सांगतो आयुक्त साहेब तुम्हाला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा चा शासन निर्णय जो सांगितलेला आहे त्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी जो पत्र काढा दुसऱ्या गोष्टी आमच्या का आमच्यासाठी करू नका तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यावर ही गदा येते म्हणून तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यावर गदा आणण्याचा प्रयत्न करत आहे सगळे कर्मचारी तुमच्या दालनामध्ये तिथं परत एकदा आणून बस बसवतील आम्ही आणि नको तेवढे कर्मचारी आणून बसवतील हो त्याच्यासाठी विनाकामाचं आमच्या शिक्षकांच्या पाठीमाग किंवा शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पाठीमाग काहीतरी ससेमिरा लावण्याचा प्रयत्न करू नका तुम्हाला काय चौकशा करायच्यात बारा दोन हजार बारा ला दोन जानेवारी दोन हजार बारा ला तुम्ही याच्या संदर्भामध्ये भापकर कमिटी आणि भोचरे कमिटी नेमली नेमली होती सगळे कागदपत्र त्यांनी चेक केले परत परत वारंवार वारंवार कशासाठी चेक कर चेक करतायत रिटायर होणाऱ्या माणसाचे कागदपत्र चेक करतायत अनुदानितच्या अर्थात जे ज्यांची दहा दहा वीस वीस वर्षे सर्विस झाली अशा लोकांचे कागदपत्र तुम्हाला चेक करायचे मित्रांनो तुम्हाला एक साधा नियम सांगतोय एकोणीसशे एक्क्याऐंशी ची सेवा शेत शेर्थ, अधिनियमावली आणि एकोणीशे अठ्याहत्तरचा अधिनियम या अधि अधिनियमानुसार एखादा कर्मचारी जर सलग एखाद्या शाळेवर किंवा व्यवस्थापनावर तीन वर्ष सलग कार्यरत असेल आणि तीन वर्ष जर सलग त्यानं जर वेतन घेतलेलं असेल तर यांना कोणालाही तुम्हाला तिथून बाजूला काढण्याचा अधिकार नाही आणि आमच्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांच्या बाबतीमध्ये यांना काहीच अधिकार नाही तुम्ही आमचं आम्हाला आमचे कागदपत्र मागायला लागलेत का आमच्याकडे सगळे कागदपत्र ओरिजिनल असताना सुद्धा आम्ही तुम्हाला हे कागदपत्र जाणीव का म्हणजे देण्याचा विषयच येत नाही का म्हणून द्यायचे तुम्हाला हे कागदपत्र त्याच्या अगोदर आमचा अनुदानाचा प्रश्न मिळवा आयुक्त साहेब विनाकामाचं दुसऱ्या भानगडीमध्ये आम्हाला घुसवू नका हा शिक्षण विभाग व्यवस्थित चालू द्या आजपर्यंत काय चालत नव्हता का शिक्षण विभाग व्यवस्थित तुमच्या अधिकाऱ्याच्या पाठीमाग तुम्ही उभं राहाय सोडून दुसऱ्या भानगडी करत बसलात अरे अधिकाऱ्याची आम्हाला मान्य आहे तुमचे अधिकारी काही अधिकारी चुकीचे का, जा, असतील परंतु त्या ठिकाणी तुम्ही नियम डावलेले आहेत म्हणजे सगळे तुमच्या लेखित ले चोर झाले की काय नको ती नको त्या ते कुठल्याही प्रकारचे आदेश मनमानी मनमानी पद्धतीने आदेश देणं चालू आहे तुमच्या आता आमच्याकडे जे पत्र आले करायचं त्याच्यामध्ये तुमच्या विशीचा रेफरन्स दिलेला आहे पंधरा सोळा मुद्द्यावर तुम्ही सांगितलं की त्याच्यातला त्याच्यात विशेषतः एक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांच्या बाबतीमध्ये तुम्ही संशय घेता म्हणजे आम्ही आम्हाला चोर समजताय तुम्ही का गुन्हेगार समजताय आम्हाला शाळाच शिकवा शिकवायचं काम करायचं सोडून तुमचे हे कागदपत्र अपलोड करत बसायचं आम्ही तुम्हाला स्पष्टपणानं आयुक्त साहेब मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून समजू वाटल्या उद्या आमचं या संदर्भामध्ये आंदोलन आम आम्ही घोषित केलेलं आहे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत या बाबतीमध्ये छत्रपती संभाजीनगर मधून हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाचा सगळ्यात पहिलं आमची डिमांड हीच आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय या शासन निर्णयाची तुम्ही अंमलबजावणी करा दुसऱ्या गोष्टी भानखडी करत बसू नका तुमच्या कर्मचाऱ्याकड कर, तुमच्या ऑफिसला तुमच्या पुण्याच्या ऑफिसला तुमच्या आयुक्त ऑफिसला आमच्या शंभर फायनी पहिल्या भा, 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 पडलेल्या आहेत त्याच्यातल्या फायली उकडाला किती ते त्याच्यातल्या पहा उचकट आणि त्याच्यामध्ये पहा आमचे डॉक्युमेंट आहेत की नाही म्हणजे तुमच्याकडचे तुम्ही ठेवणार झाकून आणि आमचं पाहणार तुम्ही वाकून वारे आयुक्त साहेब तुम्ही अरे द्यायचे तर किती वेळ द्यायचे तुम्हाला तुमच्या अगोदरचे काही कोणी आयुक्त आले नाहीत का ना काय। का का या, का की काय ना चोकलिंगम साहेब आले भातकर साहेब आले त्याच्यानंतर सुरज मांढरे साहेब आले त्याच्या अगोदरचे एक आयुक्त साहेब आले यांच्यासाठी यायला यायला कोणालाच ही गोष्ट काहीच वाटली नाही का फक्त तुम्हीच आम्हाला चोर म्हणून समजणार आहात तुम्हीच आम्हाला आमच्यावर अलिगेशन करणार आहात का हे अलिगेशन करण्याच्या ऐवजी साहेब आमचं तुम्हाला नम्र विनंती आहे शासनाकडे स्पष्टपणानं भूमिका मांडा की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णय निर्णयानुसार नऊशे सत्तर कोटी जे निधी मंजूर झालेला आहे त्या निधी मंजूर झालेला निधी तातडीनं वितरित करा आणि या महिन्यापासून आमचे वेतन वाढीव टप्प्यानुसार वेतन करा अरे ही ही गोष्ट तुम्ही केली तर आम्हाला तुमच्या प्रति आस्था वाटेल ना नको ती गोष्ट तुम्ही म्हणजे कोणाच्या तरी सांगण्यावर किंवा स्वतःच्या मनमानीनुसार आमच्या खबर लादताय की काय त्याच्यासाठी बांधवानो उद्या दुपारी साडेबारा वाजता छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषद चेलीपुरा हायस्कूल शिक्षण अधिकारी विभाग या अधिकारी कार्यालयाच्या समोर आपण पहिलं पहिलं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आंदोलन करतो आहोत आणि या माध्यमातून तिकडं आयुक्त साहेबाला आम्ही इशारा देऊ इच्छितोय की कुठल्याही प्रकारचा कुठलाही एकही साधा कागदही आमचा बांधव अपलोड करणार नाही आणि मुख्याध्यापक महोदय तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे जे जे मुख्याध्यापक मा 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 या माझं सांगणं आहे विनाकामाचं कामाचं हे अशी चाटोगिरी करत बसू नका की एखाद्याचं पत्र आलं शिक्षणा करायचं की दे माहिती दे माहिती हे ही माहिती देण्याचं थांबवा विनाकामाचं हे आपल्याला या ऑनलाईनच्या भानगडी मध्ये अडकून टाकण्याचा प्रयत्न करतायत सर्वात पहिले आमच्या काही मागण्या तुम्ही मान्य करा नंतर तुम्ही का अरे आमच्याकडून शिक्षक विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या साठी तुम्ही काय करून घ्या काय काय प्रयत्न करून घ्यायचे ते परंतु नको ती गोष्ट तुम्ही आमच्या पाठीमागा लावण्याचा प्रयत्न का करताय बांधवांनो कोणीही घाबरायचं नाही मुख्याध्यापक महोदयानं कोणी घाबरू नका कुठल्याच प्रकारचा एकही कागद कागद देऊ नका काही आणि काही होणार नाही काय त्याच्यामुळं या आयुक्त साहेबांना आमचं आयुक्त साहेबाला परत एकदा एवढं सांगणं आहे आयुक्त साहेब तुम्ही चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचा विचार करा विनाकामाच्या दुसऱ्या भानगडीमध्ये आता सध्या पडू नका पडू नका आणि आमच्या कर्मचाऱ्यालाही उडवू नका आठ आणि नऊ जुलैचा तुम्ही आमचा आक्रोश पाहिला असेल तो आक्रोश आम्ही मुंबईच्या ऐवजी पुण्याला उपस्थित करत पुणे या ठिकाणी आम्ही तो आक्रोश तुम्ही अंमलबजावणी करण्याच्या साठी उद्या असं होऊ नये की आमचा सगळ्याच्या सगळं पंचवीस ते तीस हजार लोकांचा मोठा मॉ पुण्यामध्ये येऊन ठडके त्याच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या आणि तातडीनं या शासन निर्णयाची अरे ते वारंवार शासन निर्णय कधी निघत शासन निर्णय कधी निघत हा शब्दच वापरू नका शासन निर्णय निघलेला आहे आपला त्याने शासन निर्णय बनवू द्या किती बनवायचे ते दुसरे निधीचा शासन निर्णय असेल तर ते का कर्तीर्थ द्यायचं नको त्या गोष्टीवर चर्चा करत बसू नका शासन निर्णय कधी निघणार शासन निर्णय कधी निघणार कशा कशासाठीचा शासन निर्णय आपल्याला पाहिजेत त्या दिवशी तिचा मी तुम्हाला सांगितलं ना नऊ जुलै नऊ जुलै दोन हजार पंचवीस ला जी बैठक झाली मुख्यमंत्री त्या दिवशी मुख्यमंत्री महोदयाने स्पष्ट सांगितलंय ना की तुमचा जो चौदा ऑक्टोबर दोन हजार चा शासन निर्णय आहे तो शासन निर्णय आम्ही आज इथे जशाला तसा ठेव ठेवू म्हणा या आपल्याला आयुक्ताच्या आयुक्ताच्या विरोधामध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर आक्रोश निर्माण करणं गरजेचं आहे कारण आयुक्त साहेब हेच याच्यामधला कळीचा नारद आहेत असं आमच्या संघटनेचं स्पष्ट मत झालेलं आहे आयुक्त साहेबांना साधा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचा एक साधा का आदेश काढावा आमचा त्याच्यासोबतच ते, ते म्हणतील ती गोष्ट आम्ही करायला तयार आहोत परंतु आयुक्त साहेब जर कुठल्या या चुकीच्या पद्धतीनं आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये जर डिटरंट किंवा भीती पसरविण्याचा प्रयत्न करत असतील तर ते आम्ही अजिबात मान्य करणार नाही त्याच्यासाठी उद्या उद्या मोठ्या संख्येनं दुपारी साडेबारा वाजता शिक्षण अधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहत आहे राहायचं आहे छत्रपती संभाजीनगर मधल्या सर्व तालुक्यातल्या सर्व माझ्या बांधवांना मग ते अंशता अनुदानित असोत अनुदानित असो अरे अनुदानित वाल्यांच तर लय मोठ याच्या पाठीमाग अनुदानित वाल्यांच्या लावण्याचा विचार पाठीमाग सश म्हणजे आयुक्त अनुदानित वाल्यांना तर मोठ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे त्याच्यामुळं बांधवान उद्याची ही डेट लक्षात ठेवा उद्या दुपारी साडेबारा वाजता कुठला संस्था चालक जर येऊ देत नसेल तर मला फोन लावून सांगा कुठला मुख्याध्यापक जर सोडत नसेल तर मला फोन लावून सांगा किंवा आमच्या संघटनेतल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला फोन लावून सांगा आम्ही त्यांना आमच्या पद्धतीनं वाटेवर आणत निश्चित शंभर टक्के वाटेवर आणत परंतु कोणीही घरी थांबू नका उद्या मोठ्या संख्येनं वाटल्यास कारण उद्या सोमवार आहे हाफ डे शाळा आहे श्रावण सोमवार आहे हाफ डे शाळा आहे हाप्डे शाळेमध्ये मोठ्या संख्येनं तुम्ही सगळ्यांनी उद्या उपस्थित राहा ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे उद्या आपण सर्वजण परत का शिक्षणाधिकारी कार्यालयात भेटूया धन्यवाद